नागपंचमीचा उपवास, ज्याला भावाचा उपवास म्हणून सुद्धा ओळखलं जातं, बऱ्याच भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशीच भावाचा उपवास पकडला जातो. यंदा नऊ ऑगस्टला आलेली आहे नागपंचमी. तुमच्या भागात जर नागपंचमीच्या दिवशी असेल तर नऊ ऑगस्टला उपवास पकडायचा आहे. आणि बऱ्याच भागांमध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला भावाचा उपवास धरला जातो. तर आठ ऑगस्टला आहे चतुर्थी तिथी. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी असेल त्यांनी आठ ऑगस्टला भावाचा उपवास जो आहे तो धरू शकतात. आता नागपंचमी तिथीला नागदेवतेबरोबरच भगवान शिवाची सुद्धा पूजा केली जाते आणि शिवपूजेमध्ये भगर ही वर्ज्य मानली जाते. भगवान शिवा संबंधित, महादेवा संबंधित कोणताही उपास व व्रत वैकल्य असेल तर त्यामध्ये भगर म्हणजेच वरई खाल्ली जात नाही. त्याच्यामुळे भावाच्या उपवासाच्या दिवशी वरई जी आहे ती खायची नाही, तळलेले पदार्थ खायचे नाहीयेत आणि साध्या मिठाचा वापर करण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करायचा आहे.